नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे पाहणार आहोत, शेतकरी जे काही आहेत त्यांच्यासाठी म्हणजेच अन्नधान्य पुरवठा यांच्या मार्फत शेतकरी शिधापत्रिका धारकांना म्हणजेच ए पी एल केशरी जे काही कार्डधारक आहेत त्यांच्यासाठी त्यांना धान्य दिलं जात नाही, परंतु त्यांना ना प्रति व्यक्ती दीडशे रुपये दिले जातात. परंतु त्याच्यामध्ये नंतर जून दोन हजार चोवीसमध्ये वाढ करण्यात आली आणि त्याच्यामध्ये दीडशेच्या ऐवजी प्रति व्यक्ती एकशे सत्तर रुपये करण्यात आले. आणि तोच निधी जर पाहिलं तर आता पंचवीस सव्वीससाठी जे काही आहे ते पंचेचाळीस कोटी एवढा निधी वितरित करण्यात येणार आहे. त्याच्या संदर्भातील आज जी आर निघालेला आहे, तो जी आर सविस्तर काय आहे त्याच्यामध्ये आपण लगेच पाहणार आहोत. पाहू शकता की चौदा जिल्हे A P L D B T म्हणजेच केशरी जे काही शेतकरी योजनेसाठी निधी वितरित करण्याबाबतची आजचा जी आर निघालेला आहे. चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर निघालेला आहे. सविस्तर जी आरमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे जर पाहिलं ह्याच्यामध्ये तर अन्न व नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागामार्फत हा जी आर आहे आणि त्याच्यामध्ये अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे आणि नागपूर विभागातील वर्धा जिल्हा शेतकरी आत्महत्याग्रस्त अशा चौदा जिल्ह्यातील राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम दोन हजार तेरा अंतर्गत समाविष्ट न झालेल्या ए पी एल म्हणजे केशरी शिधापत्रिका धारकांना शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण त्यांच्या खात्यावरती माहे म्हणलं तर महिना जानेवारी दोन हजार तेवीसपासून देण्यात येते आणि प्रति लाभार्थी जर पाहिलं तर हा एकशे पन्नास रुपये इतकी रोख रक्कम त्यांच्या थेट खात्यावर म्हणजे डी बी टीनं पाठवण्यात येते. त्याच अनुषंगानं जर पाहिलं तर त्याच्यामध्ये वीस जून दोन हजार चोवीस रोजीच्या पत्रकान्वये ए पी एल केशरी शिधापत्रिकाधारक शेतकऱ्यांना थेट रक्कम हस्तांतरण योजनेनुसार देय असलेली जे काही प्रतिमहा एकशे सत्तर म्हणजे वीस रुपयाची वाढ करून दीडशेच्या ऐवजी एकशे सत्तर अशी करण्यात आलेली होती. आणि त्या अनुषंगानं जर पाहिलं तर आत्ता दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जी काही निधी होता हा वाटप करण्यासाठीचा तो पंचेचाळीस कोटी एवढा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आता जी ह्याच्यामध्ये हा दोन वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या ज्या काही पात्र लाभार्थी असतील त्यांच्यासाठी हा पी एम एफ एम प्रणालीवर बँकेच्या त्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे आणि त्यांच्यानंतर जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांच्या खात्यावरती हा निधी जमा करण्यात येणार आहे. जे काही खाते नंबर दिलेला आहे त्यांच्यासाठीचा हा खाते नंबर आहे, त्यावरती जमा झाल्याच्या नंतर हा जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. परंतु पात्र लाभार्थ्यांची संख्या जर पाहिलं तर त्याच्यामध्ये खाली एक परिशिष्ट जोडण्यात आलेला आहे ब अ परिशिष्ट म्हणून. त्याच्यामध्ये संपूर्ण जर पाहिलं तर A P L D B T Keshari जे काही ह्याच्यामध्ये दिलेले आहे जिल्ह्याचे नावं याच्यामध्ये इथं देण्यात आलेले आहे. चौदा जिल्ह्याचे नावेमध्ये जर पाहिलं तर अकोला, अमरावती, बीड, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, हिंगोली, जालना, लातूर, परभणी, वर्धा, वाशिम, यवतमाळ असे जे काही एवढी ला जिल्हे चौदा जिल्हे आहेत, चौदा जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर एकूण इतका त्याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. शिधापत्रिका धारकांची संख्या जर पाहिलं तर कार्डांची संख्या किती आहे, लाभार्थ्यांची संख्या, एकूण रक्कम किती आहे, हे जिल्हावाईज इथे हे सविस्तर देण्यात आलेलं आहे. सविस्तर तुम्ही हा पाहू शकता. त्याच्यामध्ये हा जर तुम्हाला जी आर पाहायचा असेल संपूर्ण सविस्तर तर तुम्ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची वेबसाईट आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर सुद्धा जाऊन हा जी आर तुम्ही सविस्तर वाचून घेऊ शकता.
तर अशा पद्धतीने जेवढी काही ही पंचेचाळीस कोटी रुपयांची रक्कम आहे ती जे काही शेतकरी ह्या चौदा जिल्ह्यातील शेतकरी कार्डधारक आहेत, म्हणजेच A P L D P T कार्डधारक म्हणजे केशरी कार्डधारक आहेत, त्यांच्या खात्यावरती लवकरच हा निधी प्रति व्यक्ती एकशे सत्तर रुपये या हिशेबाने त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर ह्या पद्धतीचे एक छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती सतत येत असतात. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढची महत्त्वाची माहिती आल्याच्या नंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.